नमस्कार. चला, आज एक इंटरेस्टिंग PastLifeRegression थेरपीचं सेशन घेऊन आले मी तुमच्यासाठी आणि ह्यानी आपल्याला बरंच काही शिकायला भेटतं लाईफमधून. प्रत्येक PastLifeRegression थेरपीमधून आपल्याला काही ना काही शिकायला भेटतं, तर हा ह्याच्यातून पण बरंच काही शिकण्यासारखं आहे आपल्याला. तर चला बघूया. ही आहे पूजाची स्टोरी. पूजा नावाची फ्रेंडची फ्रेंड आहे माझी, जी माझ्याकडे आली होती आणि तिने PastLifeRegression केलं. तिचं बॅकग्राऊंड स्टोरी बघितली तर असं दिसलं की एक 28 वर्षाची एकदम छान मुलगी होती, पण तिला ना आतून एक एकटेपणा असा नेहमी जाणवत राहायचा, सगळ्यांपासून डिटॅचमेंट. पॅरेंट्स खूप जास्त लविंग होते, because हिला एक तर लहानपणापासून जन्मल्यापासून हार्टमध्ये प्रॉब्लेम होता, हार्टमध्ये होल होता तिच्या, आणि त्यामुळे मग तिचं कसं आहे की प्रॉब्लेम खूप जास्त वाढायला लागले हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम असल्यामुळे. तर पॅरेंट्स आपोआपच जास्त केअरिंग, प्रोटेक्टिव्ह, पण ना हिला असं समाधान नव्हतं वाटत, किंवा त्यासाठी पण तिला असं ना थँकफुल नव्हतं वाटत, की कमी वाटत होती की काहीतरी कमी पडतंय, काहीतरी कमी पडतंय. ओके. आणि नंतर तिचं लग्न झालं, 1 वर्ष झालेलं, पण त्याच्यामध्ये पण ना तिला असं जुळाव नव्हता वाटत. ओके, असं तिचं होतं म्हणणं की मला कनेक्शनच फील होत नाही, not even आपल्या पॅरेंट्स बरोबर, भाऊ बहिणींबरोबर, आता नवऱ्याबरोबर पण. मग हे असं का होत आहे माझ्याबरोबर? तर आम्ही PastLifeRegression करायचं ठरवलं. आम्ही केलं तिचं PastLifeRegression. त्यामध्ये कळलं की ही त्यावेळेला जी मुलगीच होती आणि हिनी एका मुलावरती खूप जास्त प्रेम केलेलं. ओके, आणि because त्याच्या घरी वगैरे माहिती झालं, बरेच वर्षाचं अफेअर होतं यांचं, आणि त्या मुलांनी स्वतः म्हणजे हिच्यासाठी स्टँड नाही घेऊ शकला, because असं थोडं कन्झर्वेटिव्ह फॅमिली होती, गावाचं गोष्ट होती, कास्ट वेगळं वेगळं होतं, त्यामुळे त्या मुलांनी दुसरीकडे लग्न करून टाकलं, अरेंज मॅरेज, आणि इकडे हिचं पण दुसरीकडे लग्न झालं. पण ही मुलगी त्या मुलाला विसरूच शकली नाही through out that life. Okay, तिचे आई वडील चांगले होते, त्यांनी चांगलाच मुलगा बघून दिला तिला लग्न करून, पण तिने म्हणजे ती खुश नव्हती. ठीक आहे, फॅमिली बॅकग्राऊंड खूप चांगला होतं, नवरा खूप चांगला होता, लविंग होता, केअरिंग होता, ही पण चांगलाच राहायची, पण मनापासून तसं ना त्याचं रिस्पेक्ट किंवा व्हॅल्यू तिने कधी केलीच नाही. ठीक आहे, ठीक आहे, माझं कर्तव्य आहे, मी करते, अशा टाईपचं. पण मनामधून नेहमी असायचं की यार तो असता तर खूप चांगलं झालं असतं, त्याच्याबरोबर आयुष्य जास्त छान असतं. ओके, तर हे करत करत ना आतल्यात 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 कुजत गेली असं है ना, त्या गोष्टी सगळ्या मनातल्या मनात मनातल्या मनात राहिल्या. ती रोज असा एक दिवस नव्हता की ती त्या मुलाचा आठवण काढत नव्हती. ओके, राग पण होता, प्रेम पण होतं, द्वेष पण होता, पण तेवढंच अटॅचमेंट पण होती असं दिसलं. तर करत करत तिचं आयुष्य पुढे गेलं, मुलं वगैरे झाली, त्यांच्याशी पण तसं कनेक्शन नाही फील केलं तिने किंवा नाही बनवू शकली ती त्या मुलांबरोबर पण तसं कनेक्शन. मग शेवटी तिची डेथ झाली व डेथ पण ना असं हेवीनेसनी झाली खूप जास्त, की यार आयुष्यात काहीच चांगलं नाही झालं माझ्या, काहीच सगळंच वाईट होतं, किती वाईट होतं माझं, अशा टाईपचं तिचं म्हणजे सोलचं म्हणणं होतं. हालाकी सगळं चांगलं होतं, पण तिने कधी ते अनुभवच नाही केला.
है ना. त्यामुळे मग ह्या गोष्टी घडल्या. आणि मग नंतर वर गेल्यानंतर तिला जाणवलं, अरे हा, मी तर किती चुकीची होते, मी कधीच कुठल्याच गोष्टीसाठी थँकफुल नाही राहिले, मी कधीच कुठल्या गोष्टीसाठी म्हणजे ना असं व्हॅल्यू नाही केली त्या गोष्टीची, प्रत्येक गोष्टीचं असं इन्सल्ट करत राहिले. ह्याचा बदला मला स्वतःशी घ्यायचा आहे, मी स्वतःबरोबर खूप चुकीचं वागले, है ना. म्हणून तिने हे सगळं चूज केलेलं. म्हणजे हार्टमध्ये प्रॉब्लेम, पॅरेंट्स खूप चांगले होते पण हिलाच कनेक्शन फील होत नव्हतं, कारण हिने कधी व्हॅल्यूच नव्हती केली ना त्या गोष्टींची मागे पण. मग आता PastLifeRegression केल्यानंतर आम्ही तिच्या सोलला बोलवलं, तिने एक्सेप्ट केलं की मी खूप चुकीचं वागले तुझ्याबरोबर, मला माफ कर, आणि हे जे तू स्वतःला ह्या ज्या कार्मिक बंधनात किंवा कार्मिक कॉन्ट्रॅक्टमध्ये अडकवलंय त्याच्यातून मुक्त कर, है ना, मला जगायचंय आणि मी रोज thank you म्हणेल. माझं आत्ता पण आयुष्य खूप चांगलं आहे पण मी त्याचं समाधान घेऊ शकत नाहीये because मनातून होतच नाहीये ते. आणि तिने स्वतःला म्हटलं की जोपर्यंत तू माझ्या बरोबर आहेस ना, म्हणजे तू जोपर्यंत खुश नाहीये तोपर्यंत मी खुश नाही राहू शकत, असं तिने स्वतःला बोलली. आणि असं करून आम्ही कुठे ना इनर चाइल्ड हिलिंग करतो किंवा आपल्या आत्म्याचं हिलिंग होणं खूप महत्वाचं आहे ना, कारण जखमा बघा बॉडीवरच्या असल्या भरून जातील, कधी कधी मार्क्स पण निघून जातात, ते राहत नाहीत, है ना. पण आत्म्यावरची जखम आहे ना ती लवकर भरत नाही, ती कॅरी फॉरवर्ड होते पुढे पुढे, जोपर्यंत ते तुम्ही रिझॉल्व्ह करत नाही, एक्सेप्ट करत नाही, माफी मागत नाही, त्यालाच तर इनर चाइल्ड हिलिंग म्हणतात. इनर चाइल्ड म्हणजे तोच आहे तो तुमचा आतला लहान बाळ, त्याला तुम्ही खूप त्रास दिला, खूप त्रास दिला, तुम्ही खुश राहिला की ते खुश राहणार, तुम्ही दुःखी राहिला की तो दुःखी राहणार, है ना. आणि हेच तुमचं हार्ट चालवतं, हेच तुमचं माइंड चालवतं. जर तो दुःखी आहे तर मग तो चांगल्या हार्टनी कसा राहणार किंवा चांगल्या माइंडनी कसा राहणार, माइंडसेट चांगला कसा राहणार, बरोबर. तर आपल्या आत्म्याच्या समाधानासाठी नेहमी काम करा, खुश राहा. ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये खुश राहणं अति महत्वाचं आहे, थँकफुल राहणं अति महत्वाचं आहे. हे झाल्यानंतर तिने आपल्या आयुष्यामध्ये बघितलं की बरेच पॉझिटिव्ह फरक जाणवले तिला. रोज थँकफुल असते ती की thank you मला एवढा चांगला हजबंड भेटला, thank you एवढे चांगले पॅरेंट्स भेटले आणि सगळं काही खूप चांगलं आहे, है ना, मी हेल्दी आहे, माझ्यावरती औषधं इफेक्ट करतात, कारण पहिलं तिच्यावरती औषधं इफेक्ट नव्हती करत, पण आता जेव्हापासून तिने स्वतःच्या आत्म्याला बरं केलंय ना तेव्हापासून औषधं पण इफेक्ट व्हायला लागली आणि तिची हेल्थ बऱ्यापैकी चांगली वाटायला लागली. ओके, सो हे कुठेतरी मला शेअर करायची होती तुम्हाला स्टोरी. खूप शिकण्यासारखं आहे आपल्याला ह्या स्टोरीतून, म्हणून म्हटलं तुम्हाला शेअर करावी. ओके, I hope तुम्हाला आवडली असेल. नमस्कार.